काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम. ईव्हीएम हटाओ, लोकतंत्र बचाओ, ईव्हीएम हटाओ, लोकतंत्र बचाओ. ईव्हीएम हटाओ, लोकशाही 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 बचाओ. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. ईव्हीएम हटाओ, लोकशाही. ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ. बोलो गिल साहब. पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. काँग्रेस. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ.
आंदोलन सुरू आहे. निवडणुका
राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम.
अ, आज तुम्ही आंदोलन करताय, आवाज तुमचा जो आहे तो ईव्हीएम हटवण्यासाठीचा कायम आहे.
ईव्हीएम हटवण्यासाठीचा आहे, गडबड ज्या गोष्ट याच्यामध्ये निवडणुकांमध्ये केलं जातं त्याचा आहे. मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं पालन हे फक्त विरोधक पक्षासाठी आहे, सत्ताधारी पक्षासाठी नाही आहे. या अनुषंगानं आज आम्ही पूर्ण Maharashtra मध्ये तालुक्या तालुक्यामध्ये हे आंदोलनं करतो आहे. देशभरातले मोठे नेते वेगवेगळ्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स करतात आहेत. आज मी सुद्धा इथे प्रेस कॉन्फरन्स करायला आलो आहे. दीड वाजता आमची प्रेस कॉन्फरन्स आहे. हे आंदोलन करण्याचं कारण असं आहे की तुम्ही संविधानाची पायमल्ली तर करतच आहात. निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये कशा कशा भूमिका घेतल्या सरकारने ते सगळ्यांना माहीतच आहे. आणि ज्या पद्धतीनं लोकांनाच हे वाटत नाही की आमचं सरकार आहे आणि जे सरकारमध्ये निवडून आले त्यांनाच विश्वास नाही की आपण निवडून आलेलो आहोत. हे सरकार दोनशे बत्तीसच्या मॅन्डेटचं सरकार सारखं वागत नाही आहे. लोकांचा यांना रिस्पॉन्स नाही आहे. कुठेही काही असे स्वागत सेलिब्रेशन एवढ्या मोठ्या मॅन्डेटच्या सरकारचे आपल्याला कुठे पाहायला भेटले नाही आहे. आणि हे सरकार निवडून त्या पद्धतीने आलेलं आहे, त्याची बेदरकारी इतकी वाढलेली आहे. मस्साजोग पाहिला आपण, परभणी पाहिलं, जात विचारून खून के- म्हणजे मारलं.
कस्टोडियल डेथ जी झालेली आहे सो-, सोमनाथ सूर्यवंशीची, त्याच्या, त्यांच्या घरी जेव्हा राहुलजी आले ते आम्ही गेलो होतो, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की तेरी जात बाबासाहेब बन रहा क्या तू, असं म्हणून त्याला मारलं. आणि त्याचा जो व्हिडिओ आमच्याकडे त्यांनी दाखवला घरच्या लोकांनी, तो पूर्ण म्हणजे वस्त्र विवस्त्र होता, काळा निळा पिवळा पडला होता, काळा निळा पडलेला होता शरीर त्याचं पूर्ण. म्हणजे इतकं मारून वेगवेगळ्या खोलीमध्ये नेऊन घरच्या लोकांना नाही सांगायचं, इतक्या पद्धतीने चालू आहे. सुरेश धस स्वतः म्हणतात की पाच हजार कोटीचा पीक विम्याचा घोटाळा आहे. म्हणजे बीड म्हणजे बीड म्हणजे जे चित्रपटांमध्ये आपण बघतो काल्पनिकरित्या राजकारणासाठी मर्डर करणे, पैसे घेणे, वसुल्या करणे, हे सगळं Maharashtra मध्ये. याचं कारणच हे आहे की यांना माहिती आहे की लोकांच्या मतांची आपल्याला गरज नाही आहे, ते आपण मॅनिप्युलेट करू शकतो, त्याच्यामध्ये गडबड घोटाळा करून आपण निवडून येऊ शकतो. आणि त्याच्यामुळं लोकांच्या इच्छेच्या विरोधात जाऊन हे सगळं सुरू आहे. दिला का सोयाबीनला सहा हजार रुपये भाव आल्याबरोबर कापसाचं काय झालं, कांद्याचं काय झालं? शेतकरी देशोधडी लावला, तरुण देशोधडी लावला. एमपीएससीच्या परीक्षा आणि सरळ सेवा भरतीच्या शिक्षकाच्या पैशा परीक्षा याचा काय सुरू आहे? झाल्या तर पेपर लीक होतात, होत नाही. डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार, डीवायएसपीचे पोस्ट येत नाही. तहसीलदारचं पद सुद्धा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काढण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे. जळगावमध्ये तशी ऍड काढलेली होती. आम्ही आंदोलन केल्यामुळे थोडं थांबलाय. देवेंद्र फडणवीसांनी निवडणूक समोर ठेवून सांगितलं होतं की मी कंत्राटी पद्धतीने भरती करणार नाही, केलं होतं ना. आता कंत्राटी पद्धती ऍड कशा होऊन राहिल्या? मग लोकांनी यांना मतदान का द्यावं? महागाई आहे, बेरोजगारी आहे, शेतकरी देशोधडी लागलेला आहे, महिलांच्या वरचे अत्याचार, असुरक्षितता वाढत चालली आहे. काल किती भयंकर बलात्कार झाला मुंबईमध्ये, निर्भयापेक्षा भयंकर बलात्कार झाला. आणि त्याच्यामुळे जे म्हणतात की बा खूपच मोठे संवेदनशील गृहमंत्री आहे, खूप स्ट्रॉंग गृहमंत्री आहे, आम्ही तर म्हणजे दिवसेंदिवस कायदा सुव्यवस्था Maharashtra ची खाली जाताना पाहतोय. दिवसेंदिवस शेतकरी जो आहे तो देशोधडीला लागलेला बघतोय आपण. एक सर्वे आला काल द हिंदू पेपरचा, त्याच्यामध्ये नऊशे आत्महत्या मराठवाड्यात झालेल्या शेतकऱ्यांच्या. तर या या सगळ्या गोष्टी ज्या आहे यासाठी सरकार हे बेदरकारपणे यासाठी वागत आहे, कारण की त्यांना माहिती आहे आपण गडबड घोटाळे करून निवडणुका जिंकतो, जिंकू शकतो. आपल्याला लोकांच्या मताची गरज नाही आहे, लोकांच्या गरजेप्रमाणे सरकार चालवण्याची गरज नाही आहे. त्यामुळे लोकांशी खोटं बोलले, आता पाठ दाखवत आहे. त्यामुळे काँग्रेस शांत बसू शकत नाही. हे संविधान जे आहे ना, ह्या संविधानानं तुम्हा आम्हा सामा-, सामान्य माणसाला अधिकार दिलेले आहे आणि त्या अधिकाराचं संरक्षण करणं काँग्रेसचं काम आहे आणि काँग्रेस ते करत आहे. जे मत दिलं तेच सरकार आलं पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे.